मुनी युक्ती स्वानंद बोले सुग्रीवा प्रती. हो जीवलाग प्रांगती राम प्राप्ती तुझेला.
मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या राम भक्ताच्या चरणी साष्टांग दंडवत. नाथराया पळे हात देऊन सांगतात की बाबा, असणाऱ्या कथा ऐकल्याच्या नंतर जळती दोषाचे डोंगर शुद्ध होती नारी नर. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण क्रोधाचे नवल कोण उद्धरते त्रिजगती. अशा प्रकारची ही कथा असणारी रामाची ऐकल्याच्या नंतर तुमचा तर उद्धार होईल, याच्यात काहीच नवल नाही, पण पूर्वज सुद्धा उद्धरून जाते एकाग्र चित्तानं ऐकली तर, असं नाथराया तुम्हाला आम्हाला अनुभवाचे बोल सांगू लागले. तसाच असणारा वाली आपल्या पत्नीला म्हणू लागलेला आहे, तारे, तू विनाकारण प्रभूला असणार काय केलेला आहेस? शाप दिलेला आहेस. त्या शापामुळं आपली वाणी असणारी काय झाली? खर्च झाली. आणि असणारा प्रारब्धानं जे व्हायचं ते होत असतं. प्रारब्धे जोडे धन, प्रारब्धे जोडे संतती, प्रारब्धे जोडे मान. हे आपल्या प्रारब्धात असणार सगळं जे आहे का ते खोटं होतं, म्हणून तुझी आणि माझी ताटातूट झालेली आहे. असं असणारा वाली तारेला असणारा समज देऊन नाथराया म्हणता सांगू लागलेला आहे. आणि ते असणारी सांगितल्याच्या नंतर रामाची सेवा माझ्या नशिबात नाही, तुमच्या नशिबात आहे. तू आणि अंगद या रामप्रभूची सेवा रात्रंदिवस करा आणि जसं राम सांगन तसं तुम्ही ऐका, असं असणार. नंतरही वालीनं आपल्या धर्मपत्नीला सांगितलं. तेच असणारे वाक्य नाथरायानं तुम्हाला आम्हाला अनुभवाच्या बोलातून असणारे लिहून ठेवलेले आहेत, असं सांगू लागले.
सुग्रीवा म्या केले दृढ वैर, परी तू सखा सुहंदर, भेटवीन श्रीरामचंद्रम यम प्रहार चुकविला.
त्यावेळेस असणारा वाली म्हणू लागलेला आहे. काय म्हणू लागला? सुग्रीवा, मी आज तुझ्या संग दृढ वैर केलं, भाऊ असून दृढ वैर केलं, पण तू असणारी माझ्यावर काय केली? कृपा केलेली आहेस. प्रभू रामचंद्राच्या हाताने असणार मला तो असणारी मुक्ती दिलेली आहे, सायुज्यता नावाची मुक्ती दिलेली आहेस. तू असणारा शत्रू नसून मित्र झालेला आहेस. अशा प्रकारे वाली त्या सुग्रीवाचा असणारं गुणगान करू लागलेला आहे, असं नाथ महाराज तुम्हाला आम्हाला सांगू लागले.
चुकविला माझा भय शोक, चुकविले जन्म मरण दुःख, श्रीराम प्राप्ती परम सुखम अवलोकी मज दिदले.
त्यावेळेस सांगितलेलं आहे की त्या असणाऱ्या रामाच्या बाणानं काय झालेलं आहे? मला सुख दिलेलं आहे. माझा जन्म आणि मृत्यूचं जे चक्र चाललेलं आहे, पुनरपी जननम पुनरपी मरणम, हे असणार रामाच्या बाणानं ते निवृत्ती झालेलं आहे. असं असणारा वाली त्यावेळेस असणारा तारेला सुग्रीवाला म्हणू लागला की तुम्ही माझ्यावर उपकार केलेले आहेत. अशा प्रकारे वाली त्यावेळेस सांगू लागला.
तुझा मी काय हो उत्तीर्ण, अगाध सुख शोधो तुझे पूर्ण, काही एक दर्शेन अनुप्रमाण, कृपा करुणी अंगीकारे.
तुला असणार एक असणार मी का वर देणार आहे किंवा आशीर्वाद देणार आहे की असणारा मी कायम मी पतित कीर्तिवानू, तो माझा असणारा उद्धार केलेला आहेस. तुझी असणारी कीर्ती माझ्या मुखानं किती वर्णन केली तरी असणारी कमीच आहे, असा वाली त्यावेळेस असणारा राजा सुग्रीवाला असणारा बोलू लागलेला आहे. ग्रंथकर्ते नाथराया तुम्हाला आम्हाला सांगू लागले.